नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser ॲप डाउनलोड करा. तो एक हिंदीमधला शेर आहे, मुद्दई लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है जो मंजूर खुदा होता है. जे त्यांच्या परिभाषेमध्ये देवाला खुदा म्हणतात त्या सगळ्यांचं, त्याच्यातले जे कट्टरपंथी होते आणि ज्यांची नकारात्मक मानसिकता होती आणि त्यांना पाठिंबा देणारे सगळे डावे, लिब्रांडू, पुरोगामी, सगळ्यांच्या मनामध्ये जे काही काळं होतं ते सगळं बाजूला ठेवून सर्वसामान्य सनातनी भाविक भक्तांनी पन्नास कोटीच्या पुढं जो आता आकडा गेला त्याच्यातून हे सिद्ध केलं की आमच्या ज्या आस्था आहेत त्या आम्ही व्यवस्थित पद्धतीनं त्यांचं पालन करू शकतो. जी एक थोडीशी काय म्हणता येईल त्याला की एक जी दुर्घटना घडली मौनी अमावस्येच्या दिवशी, त्याच्यावरती मात करून आत्ता परवा माघी पौर्णिमा झाली. जे काही ज्यांच्या मनामध्ये काळं होतं आणि त्याप्रमाणे एक थोडीशी दुर्घटना घडली आणि काही लोकांचा मृत्यू झाला, त्याच्यावरती मात करून नंतरची सगळी यात्रा अतिशय शांततेनं पार पडली. परवाच्या माघी पौर्णिमेला सुद्धा अतिशय अप्रतिम असा प्रतिसाद स्नानासाठी मिळा लोकांनी त्याला प्रतिसाद मिळाला, लोकांनी भाविकपणे स्नान केलं. सगळा एकूण आकडा पन्नास कोटीच्या पुढे गेला. आणि आता इथून पुढे अजून दहा दिवस सव्वीस तारखेपर्यंत महाशिवरात्रीपर्यंत हे महास्नान चालणार आहे. हा महाकुंभ होता, एकशे चौवेचाळीस वर्षाच्या नंतर येतो. पूर्ण कुंभ ज्याला म्हणतात तो बारा वर्षाच्या नंतर येतो. सहा महिन्यांनी सहा वर्षांनंतर त्याला अर्धकुंभ म्हणतात आणि एरवी येतो त्याला कुंभ म्हणतात नुसतं. म्हणजे ह्या सगळ्या पद्धतीनं तुमच्या असं लक्षात येऊ शकेल, जे आस्थेचे विषय आहेत ते ह्या सगळ्या इतक्या प्रचंड लोकसंख्येला, एकशे चाळीस कोटीचा देश आहे, शंभर कोटीच्या जवळपास त्याच्यातले हिंदू आहे. हे जे पन्नास कोटी गेले त्याच्यामध्ये बहुतांश हिंदूच होते ज्यांची आस्था होती, बाहेरून आलेले आणि ज्यांचा जे प्रत्यक्ष हिंदू नाही अशी संख्या एकूण सगळे हिशोब केला तर फार थोडी निघेल लागते. जवळजवळ अर्धी लोकसंख्या जेवढे एकूण हिंदू आहेत त्याच्यातले जवळजवळ अर्धे म्हणजे दोन माणसातला एक माणूस तिथे जाऊन आलेला आहे. इतकं प्रचंड. आणि अजून आता ह्या दहा दिवसामध्ये सगळ्या हिशोब केला तर अजून एक पाच दहा कोटी म्हणजे साठ कोटीच्या जवळपास हिंदूंनी या महाकुंभमध्ये स्नान केलं असं ते सगळं निष्कर्ष निघतो आहे. वारंवार म्हणजे कुछ बात है कि हस्ती मिटती नहीं हमारी, सदियों से रहा है दुश्मन दौरे जहां हमारा.
तसं आहे ते. पाच हजार वर्ष झाले वाराणसीसारखं शहर जगातलं एकमेव आहे हे रसरशीत जिवंत असा वारसा. सगळी इतिहासातली शहरं एक तर नष्ट झाली किंवा उद्ध्वस्त झाली, निर्मनुष्य झाली, आता त्यांची फक्त अवशेष शिल्लक आहे. वाराणसी हे जगातलं एकमेव नागरी वसाहत अशी आहे की जी आजही जिवंत आहे, ज्या ठिकाणी आजही प्रचंड प्रमाणामध्ये लोक येतात जातात. सनातन नित्य नूतन हे जे आम्ही वारंवार सांगतो आहोत. दोन प्रसंगांचं मला एकमेकांशी तुम्हाला मेळ जुळवून द्यायचं आहे. कालच आम्ही तो व्हिडिओ केला होता, मोदींनी जे अमेरिकेमध्ये भाषण केलं ते, आणि त्याच वेळेस त्याच्या एकच दिवस आधी म्हणजे महाकुंभला माघी पौर्णिमेच्या निमित्तानं स्नान झालं आणि पन्नास कोटीचा आकडा जवळपास पूर्ण झाला. पन्नास कोटी लोकसंख्या शांतपणे तिथे येते आहे, स्नान करते आहे, वापस जाते आहे. आणि त्याच वेळेस आमचा नेता पूर्णपणे आधुनिक अशा सगळ्या जगाच्या समोर जाऊन अर्थशास्त्राच्या मंचावरती जाऊन इकॉनॉमिक टाइम्सचा तो कार्यक्रम होता, आपल्या देशाची प्रगती काय आणि कशी झाली, काय आणि कशी होऊ शकती, प्रगतीच्या आड येणाऱ्या ज्या ज्या बाबी कशा आहेत त्या आम्ही कशा दूर केल्या हे सांगतो आहे. म्हणजे एकीकडं आमचा नेता जगाच्या व्यासपीठावरती सगळ्यात संपन्न असलेल्या अमेरिकेसारख्या अर्थव्यवस्थेसमोर तिथे जाऊन आपल्या देशाच्या संदर्भात काही बोलतो आहे आणि त्याच वेळेस त्याचे अनुयायी असलेले पन्नास करोड भाविक भक्त महाकुंभमध्ये स्नान करून आम्ही कशा पद्धतीने नव्या आणि जुन्याची सांगड घालून आमची लोकशाही चालवत आहोत, अर्थव्यवस्था सागर चालवत आहोत, जगामध्ये एक महासत्ता कसं बनवत आहोत हे दाखवत आहे. एकाच वेळेसचे दोन प्रसंग आहेत. टीका करणारे इकडे टीका करायला लागलेत, बोंबा मारायला लागलेत, छाती बडून घ्यायला लागलेत, वाटेल तसं सनातनच्या नावानं बोलायला लागलेत, त्या नदीमध्ये प्रेत कसे टाकलेले आहेत, घाण वास कसा येतो, सगळ्याच्या सगळ्या अफवा पसरवल्या गेलेल्या आहेत. आणि त्याच वेळेस त्याच कुंभमध्ये लोक तर स्नान करतायत तो मुद्दा नाही, त्याची साफसफाई कशी चालू आहे त्याचे आता व्हिडिओ समोर आलेले आहे. मोठमोठे यंत्र कसे लावलेले आहेत आणि त्या ठिकाणी नदीमध्ये अर्पण केलेले फळ फुलं असो किंवा नारळ असो किंवा इतर काही जमा झालेला कचरा असो, हे साफ करण्याची कशी काही व्यवस्था केलेली आहे आणि किती मोठ्या प्रमाणामध्ये सगळी व्यवस्था आणि प्रत्यक्ष तिथं गेलेली लोक पण दाखवून देत आहे. मोदींनी तिकडं इकॉनॉमिक टाइम्सच्या व्यासपीठावरती हीच टीका केली होती की तुम्हाला वर्तमानपत्रात हे दिसणार नाही कारण की तुम्ही त्याची दखल घेणार नाहीत. पण सर्वसामान्य माणसांकडे जाऊन बघा, तुम्हाला भारतातल्या विकासाचे जी जी काही कामं चालू आहेत त्याची सगळ्या चाहूल तिथे पाऊल खुणा त्या ठिकाणी दिसतील. आणि इकडे प्रत्यक्षामध्ये महाकुंभमध्ये ज्या पन्नास कोटी लोकांनी स्नान केलं त्या सगळ्यांनी, बहुतांश लोकांनी त्यावेळेस जी चेंगराचेंगरी झाली त्याचा एक छोटासा अपवाद वगळता बहुतांश लेखांनी लोकांनी अनुशासनाचं कसं आणि काय पालन केलेलं आहे ते प्रत्यक्ष स्वतःच्या उदाहरणावरून दाखवून दिलं. मी पण तुम्हाला मनानं काही सांगत नाही, इथे आमच्या Analyserच्या स्टुडिओमध्ये बघून बसू तुम्ही तुमच्या माहितीतल्या ओळखीच्या कुठल्याही जो प्रत्यक्ष महाकुंभला गेलेला आहे त्याला विचारा. आणि तसंच तुम्ही तुमच्या ओळखीचा नातेवाईक, मित्र, जवळचा जो कोणी आत्ता अमेरिकेमध्ये असेल आणि त्याच्यातलं जो कोणी मोदीच्या ह्या सभेला उपस्थित असेल त्याला विचारून सांगा. या सोशल मीडियाची सगळ्यात मोठी जी ताकद आम्ही म्हणतो तीच आहे की आम्ही काही बसून शहाणपण शिकवतोय असं नाही, तुमच्या सगळ्यांना हे सगळं तुमच्यासाठी खुलं आहे. ही माध्यमांची लोकशाही आहे. तुमच्या प्रत्येकाला तितकाच अधिकार आहे, तितकीच संधी उपलब्ध आहे, तितकंच तंत्रज्ञान तुमच्या हातामध्ये, तुम्ही माहिती करून घेऊ शकता. आम्ही मनानं काहीतरी मोदीचं कौतुक करायचं म्हणून मोदीच्या त्या इकॉनॉमिक टाइमच्या व्यासपीठावरच्या भाषणाबद्दल काही सांगावं, किंवा मला समजा काहीतरी मी सनातनी हिंदू आहे, मी माळ धारण केलेली आहे, मी दशग्रंथी ब्राह्मणाच्या घरातला आहे, जानवं घालतो म्हणून मी काहीतरी माझी भमभम करायला लागलो, पपटपंची करायला लागलो, दक्षिणा मिळणारे ह्या आशेनं काहीतरी बोलायला लागलो, हे सगळं बाजूला ठेवा. तुम्ही स्वतः तुमचा जो अनुभव आहे तो तुम्ही तुमच्या जवळचे जे लोक, तुम्ही तर गेले त्यातले जे गेले असेल तर त्यांचं तर स्वागतच, पण जे गेले नाही, जाऊ शकले नाही, त्यांनी कुणीही जे गेले त्यांना विचारा, फर्स्ट हँड इन्फॉर्मेशन. असे आता खूप व्हिडिओ उपलब्ध आहेत, जे प्रत्यक्ष तिथं गेले त्यांनी तिथले व्हिडिओ केलेले आहेत ते बघा, आणि जे अमेरिकेत आहेत ते बघा. म्हणजे हा जो विषारी, विखारी, देशविघातक, सनातन विरोधी, हिंदू विरोधी, लोकशाही विरोधी असा जो प्रचार वारंवार चालू आहे, आणि एक दोन दिवस नाही, आता सलग तीन निवडणुका झाल्यात, पण तरीही अजून न मोदीचा द्वेष संपतो आहे न सनातनचा द्वेष संपतो आहे. सगळ्या सनातनी हिंदूंनी प्रत्यक्ष शिस्तीमध्ये त्या ठिकाणी पन्नास करोडचा आकडा पार करून आपलं सगळं जे काही आहे, आस्था शिस्तीत कशी बसते ते सगळं दाखवून दिलेलं आहे. आणि दुसरीकडं त्याच हिंदूंनी, त्याच सनातन्यांनी परदेशामध्ये जाऊन तिथल्या अर्थव्यवस्थेला गती देऊन तिथं कशा पद्धतीचं आपली प्रतिष्ठा कमवलेली, हे मोदीच्या सभेला जे लोक हजर होते, ज्या मोठ्या प्रमाणात त्याला प्रतिसाद मिळाला आणि ज्या ठामठोकपणे मोदी सांगतात, मोदींनी काही मोठ्या मोठ्या गोष्टी केल्या नाहीत. आम्ही काल व्हिडिओ केलेला आहे Analyser लोकनीतीवरती, जरूर पहा. महाकुंभ आणि अमेरिकेतलं मोदीचं भाषण ही दोन गोष्टी स्पष्टपणे सांगतायत की इकडं नेता एक बोलतो आहे, दुसरीकडे त्याचे अनुयायी, त्याचे समर्थक हे शांतपणे प्रत्यक्ष कृती करून दाखवत आहेत. ह्यांची तर महाकुंभची जी काही प्रत्यक्ष कृती आहे ती बाजूला, आर्थिक पातळीवरती सुद्धा आपल्या लोकसंख्येच्या दुप्पट, म्हणजे तिथली काहीतरी तीन टक्के लोकसंख्या भारतीय एकूण अमेरिकेतल्या लोकसंख्येमध्ये, तर करामध्ये आपला वाटा सहा टक्केच आहे. म्हणजे इतकी संपन्नता आपण, म्हणजे आपण त्या ठिकाणी जाऊन त्या देशावरती ओढणं, त्याच्या गळ्यातलं लोढणं न बनता आपण त्या देशामध्ये व्हॅल्यू ॲडिशन, आपण आपलं तिथला सहभाग हा बहुमोल असा आहे, त्यांचं एकूण वेल्थ त्यांच्या संपत्तीत वाढ करणारा आहे.
हे सिद्ध केलेलं. मोदीला जो काही मान आहे अमेरिकेमध्ये तो एवढ्यासाठी नाही आहे की तो एकशे चाळीस कोटी देशाचं प्रतिनिधित्व आहे म्हणून, ते तर आहेच आहे. आम्ही इतक्या मोठ्या लोकसंख्यातून लोकशाही राबवून दाखवलेली आहे, चांगल्या पद्धतीनं राबवून दाखवली. कोणी किती आरोप करो, सलग तीन निवडणुका झालेल्या आहेत, मोदी निवडून आलेले आहेत, लोकशाहीच्या मार्गाने निवडून आलेले आहेत. हे काहीच न समजून घेता महाकुंभवरती टीका करणारे असो किंवा तिकडे मोदीवरती टीका करणे असो, हे द्वेषानं आंधळे झालेले आहेत, यांना काही पाहायचं नाही. आणि म्हणूनच आम्ही सांगतोय की हे आम्ही सांगतोय म्हणून ऐकू नका. तुम्ही सर्वसामान्य लोकांनी मतदान केलेलं आहे, तुम्हीच मोदींना निवडून दिलेलं आहे, तुम्हीच राज्य राज्यांमधली सरकार बदललेली आहे, तुम्हीच प्रत्यक्ष तुमच्या उपस्थितीने महाकुंभ प्रचंड प्रमाणात world record, Guinness book of world म्हणा, काय म्हणायचं ते म्हणा, तुम्ही पन्नास कोटी लोक एका ठिकाणी येतात, हे जगातलं एकमेव उदाहरण आहे, तसं पुन्हा परत होऊ शकत नाही. टीका करणाऱ्यांनी टीका करत राहावी, त्यांचं तर काय आपण तोंड धरू शकत नाही. पण तुम्ही सर्व लोकांनी ज्या पद्धतीने इथेही कृती केली, महाकुंभ आपली आस्था ती कसं यशस्वी करता येईल ह्याच्यासाठी पण प्रयत्न केले, आर्थिक पातळीवरती, व्यवहाराच्या व्यापाराच्या पातळीवरती, जागतिक पातळीवरती सुद्धा मोदींच्या ह्या दौऱ्यामध्ये ज्या पद्धतीनं त्याला प्रतिसाद मिळाला ते सिद्ध केलं. म्हणजे एकाच वेळीस परंपरा आणि नवता आपण म्हणतो, आमचं जे प्राचीन जे आहे ते पण आणि नवीन जे आहे ते पण, हे दोन्ही कसं हातात हात घालून चालतं, एकाच वेळेस घडलेली उदाहरणं आहेत आणि हे फक्त भारतातच शक्य होऊ शकतं. इथेच थांबूयात. धन्यवाद.